नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे सप्टेंबर महिन्यात प्रदर्शित होणाऱ्या मराठी चित्रपटांच्या ट्रेलर रिव्ह्यूचं. एकोणीस सप्टेंबरला अनेक मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत आणि त्यामध्ये एक महत्वाचं नाव आहे ते म्हणजे Kurla To Vengurla. नावच कसं कॅची आहे नाही? कसं आहे बघा, गावात राहणाऱ्या मुलांची लग्न जमण्यामध्ये अडचणी येत असतात, या समस्येवर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. म्हणजे गावात राहणाऱ्या मुलीला सुद्धा शहरात राहणारा मुलगाच लग्नासाठी हवा असतो. गावात राहणारी मुलगी ही गावात राहणाऱ्या मुलाशी लग्न करायला नाही तयार होत, असं काहीसं कथानक या चित्रपटाचं असणार ही कल्पना आपल्याला येते. मुंबई ही मायानगरी आहे, त्यामुळे मुंबईत राहणारा मुलगा असेल तर गावात राहणारी मुलगी कदाचित त्याला पटकन होकार देत असते. म्हणजे बघा ना, जसं शहरीकरण वाढत चाललेलं आहे त्या शहरीकरणाबरोबर ज्या समस्या निर्माण होत आहेत त्यातली एक समस्या अशी म्हणावी लागेल की गावात राहणाऱ्या मुलांची लग्न न जमणं. या चित्रपटाचं ट्रेलर बघितल्यानंतर लक्षात येतं की मालवणी भाषेचा केलेला उत्तम वापर या चित्रपटात असणार आहे. कोकणातल्या व्यक्तिरेखा असणार आहे, त्यामुळे अर्थातच कोकण म्हटल्यानंतर निसर्ग सौंदर्य आणि समुद्र हे सुद्धा तुम्हाला महत्वाचे घटक या चित्रपटाच्या ट्रेलरमधनं बघायला मिळत आहेत. या चित्रपटात Pralhad Kudtarkar आणि वीणा जामकर यांच्या महत्वाच्या भूमिका आहेत. साईंकित कामत आहे, स्वानंदी टिकेकर आहे, वैभव मांगले आहेत, सुनील तावडे आहेत, अशी कलाकारांची भन्नाट फौज या चित्रपटात बघायला मिळणार आहे. चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद अमरजीत आमले यांचे आहेत, तर दिग्दर्शन विजय कलमकर यांचं आहे. एका वेगळ्या विषयावरती मत मांडणारा, भाष्य करणारा चित्रपट आहे. मुळात Kurla To Vengurla हे नाव का असेल चित्रपटाचं? उत्सुकता ताणून ठेवा, एकोणीस सप्टेंबरला आपल्याला कळेलच. ही सगळी उत्तरं तुम्हाला एकोणीस सप्टेंबरला मिळतील. आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, या चित्रपटात प्रमुख भूमिका करणारा अभिनेता Pralhad Kudtarkar आणि Swami Kripa Creations असे दोघं एकत्र आम्ही काहीतरी घेऊन तुमच्यासाठी येतोय याच महिन्यात लवकरच. ते काय असेल तुम्हाला कळेलच. सबस्क्राईब करा Swami Kripa Creations.